विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरून बाजरी, जनी दळीते दळण सूप भरून बाजरी, सूप भरून बाजरी जनाबाई निघाली पंढरी, सूप भरून बाजरी जनाबाई निघाली पंढरी. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरून जोंधळ, जनी दळीते दळण सूप भरून जोंधळ, सूप भरून जोंधळ घाली विठू नामाचा गोंधळ, सूप भरून जोंधळ घाली विठू नामाचा गोंधळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरून गहू, जनी दळीते दळण सूप भरून गहू, सूप भरून गहू रूप विठ्ठलाच पाहू, सूप भरून गहू रूप विठ्ठलाच पाहू. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, जनी मारतिया हाक जात्यावर दळण दळीत.
जनी दळीते दळण राहिली एक उंजळ. जनी दळीते दळण राहिली एक उंजळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारती हाक. विठ्ठला विठ्ठला जनी मारती हाक. मारती हाक जात्यावर दळण दळीत. मारती हाक जात्यावर दळण दळीत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.